फक्त मी आम्हाला सांगतो, एक टी एल आर मध्ये मोठ्या प्रमाणात अडचण येते की ज्याप्रमाणे, आणि इथे सगळे अधिकारी पण आहेत, की ज्याप्रमाणे त्या लोकांना प्रायोरिटी द्यायला पाहिजे होती त्याप्रमाणे दिली जात नाही. एक दुसरं, इथे शिंदे साहेब आहेत, आमचे तानतलावची दुय्यम रजिस्टर मला वाटतं, इथे सेव्हन्टी नाईन करायला पण फार त्रास होतो आणि खरं आहे ते सांगतो. आणि तिसरा तास महापालिकेत होतो. महापालिकेत काय त्रास होतो हे प्रवीण भाऊला मी सांगितलं, पण आता परिवर्तन झालेलं आहे, परिवर्तन आपणच केलेलं आहे. ते खऱ्या अर्थाने जनतेला समर्पित सरकार देशात आहे, महाराष्ट्रात आहे आणि आम्ही आमदारही दोघं तुम्हाला समर्पित आहोत, तुमच्या बरोबर आहोत. पण हे जे तिन्ही त्रास ज्या ते त्या बिल्डिंगला झाले त्या नजीकच्या काळात होणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. कारण प्रवीण भाऊ आहेत, आमच्या स्नेहाताई आहेत आणि मी आहे आणि आदरणीय देवेंद्रजी महाराष्ट्राचे नेते यामध्ये आहेत. ह्या स्वयं विकासाबरोबर साहेब इथे एक प्रॉब्लेम आहे सेल्फ डेव्हलपमेंटला की इथे इलिगल कन्स्ट्रक्शन आहे. म्हणजे ज्या बिल्डिंगला आता रिडेव्हलपमेंटला जातील तिथे त्यांचा एखाद फ्लोअर दोन फ्लोअर बऱ्याच ठिकाणी वाढलेले आहेत. तर त्या संदर्भात आपल्याला काय निराळा निर्णय घेतील का, त्यांना एफ एस आय मध्ये किंवा काय करता येईल का, कारण त्याचा फायदा जो मग भाडोत्री राहतो तिथे जे मालक राहतात त्यांना पूर्णपणे होत नाही. त्यामुळे ह्या संदर्भातील निर्णय आपण जर घेतला तर बरं होईल. सगळ्यांनी रिड-, स्वतःच्या रिडेव्हलपमेंट स्वतःच करावा अशी एक संकल्पना आहे. मुंबईच्या जिल्हा मध्यवर्ती बँक कर्ज देते, आपली पण बँक ठाणे जिल्ह्याने आम्हाला सात कोटी कर्ज दिलेच ऑलरेडी एका प्रोजेक्टसाठी. पण मी ह्याच बरोबर जे आत्ता प्रोजेक्ट आहेत भाऊ, बारा बारा पंधरा पंधरा वर्षापूर्वी प्रोजेक्ट चालू आहे. आणि जे स्नेहाताईंनी सांगितलं की डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये सुरुवातीला फार बिल्डर डेव्हलपमेंट येतात, तर फार गोड बोलतात, अगदी मधापेक्षा गोड बोलतात, पण नंतर त्यांची जात दाखवायला जातात. ते एक सहा महिने आठ महिने भाडं दिलं की नंतर मग भाडं देण्याचं नाव नाही, अजिबात नाही, कुठल्याही प्रकारे भाडं देत नाही. आणि दहा दहा बारा वर्ष प्रपोजल हे रिडेव्हलपमेंट अशाच प्रकारे बंद पडलेला, लोक कंटाळले आहेत अक्षरशः. त्यामुळे ह्याहीसाठी आपल्याला काय करता लागेल का, कारण बऱ्याचशा बिल्डिंग ह्या रिडेव्हलपमेंट जाणार आहेत भाऊ, त्याच्यामध्ये ओसी नाही आहे त्या बिल्डिंगला. म्हणजे जो विधानसभेमध्ये आम्ही आणि ताईंनी जो प्रश्न उपस्थित केला की बऱ्याचशा बिल्डिंगला ओसी नाही आहेत, या ओसी नसलेल्या बिल्डिंग संदर्भात ह्यामध्ये काय सुधारणा आहे किंवा महापालिकेकडून त्याला त्रास कसा होणार नाही ज्या रिडेव्हलपमेंट जातील, ह्याही दृष्टीने आपल्याला बघितलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला अधिक वेळ द्यायचा आहे, कारण तुम्हाला भाऊला मोठं सगळ्यांना भाऊला ऐकायला, मी तर आपलाच आहे. त्यामुळे नजीकच्या काळामध्ये ह्यासाठी आपल्याला करता येईल, कारण हे रिडेव्हलपमेंट, स्वयं रिडेव्हलपमेंट, स्वतः पुनर्विकास सोपा कसा होईल, या वसईतील नालासोपारा विरारमधील लोकांचा कल ह्याकडे.